आपले मस्त नारळ मलईचे लाडू तयार आहेत. खूप यम्मी लागतात, खूप सुंदर दिसतात आणि चवीला तर काय विचारू नका, अतिशय सुरेख लागतात. कसे करायचे ते आज आपण बघूया. नारळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी थोडेसे बदाम घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 1 कप दाबून भरलेला नारळाचा चव, ओल्या नारळाचा चव ताजा आहे. याचं कसं केलं आहे की वरची जी साल असते नारळाची ब्राऊन कलरची ती काढली आहे आणि नंतर जे पांढरा भाग असतो तो मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे आणि तो दाबून भरला आहे. 1 कप घेतला आहे आपण तो. त्याच्याबरोबर अर्धी साखर, अर्धा कप साखर. आता इथे मी एक 4 ते 5 चमचे मिल्क पावडर घेतली आहे आणि फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. तुमच्याकडे घरातली मलाई असेल ती घेतली तरी चालेल. आणि वेलची पूड घालायच्याऐवजी मी यावेळेला मिल्क मसाला घालणार आहे, दुधाचा मसाला. आणि थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. तर आपण आता सुरुवात करूया. थोडंसं तूप घेतलं आहे आणि सगळ्यात आधी त्या तुपावर मी हे जे बदाम आहेत ते थोडेसे भाजून घेणार आहे. बदाम तुम्ही कच्चे पण घालू शकता, पण भाजल्यामुळे त्याची चव अजून छान येते. तुपामध्ये हा जो आपला नारळाचा चव आहे तो घालून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, गॅस आपल्याला मोठा ठेवायचा नाही आहे. आणि अगदी 1-2 मिनिटासाठी हे आपल्याला तुपावर परतून घ्यायचं आहे. तुपावर परतल्यामुळे नारळाची जी ओरिजिनल चव असते ना ती अजून छान इन्हॅन्स होते, चव वाढते त्याची. त्यामुळे थोडासा आपण तो भाजून घ्यायचा नारळ. आता त्याच्यातच साखर घालतीये. तुम्ही बघू शकता साखर घातल्यामुळे हे आपलं सगळं मिश्रण आता मऊ झालेलं आहे. आता याच वेळेला मी इथे हे फ्रेश क्रीम घालतीये. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर मलाई घाला, मलाई नसेल तर थोडं दूध घातलं तरी चालेल.
आणि हे एक लक्षात घ्या की हे आपल्याला ना सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. ते लागू नये म्हणून हे आपल्याला सतत हलवत राहणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं साखरेचं पाणी आटलेलं आहे, अजून पूर्ण नाही, अजूनही हे मऊच आहे. पण आता या स्टेजला मी याच्यामध्ये घालतेय मिल्क पावडर. मिल्क पावडर पण एक ना खूप छान चव येते आणि पदार्थ मिळून यायला पण मदत होते. तुम्ही बघू शकता आता हळूहळू हे मिश्रण आळत आलेलं आहे. अजून एक 3 ते 4 मिनिटात ते व्यवस्थित आळेल. अजून थोडं ते मऊ आहे, थोडंसं अजून त्यातलं मॉइश्चर कमी होऊ दे, मग आपण काढूया. तुम्ही बघू शकता आता मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केली आहे, गोळा व्हायला लागलाय. आता या स्टेजला मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण आपण एका ताटात काढून घेऊ. आणि आता ते थोडंसं गार होऊ दे. तर याच्याचमध्ये मी हा दुधाचा मसाला आहे तो घालते. मी दुधाचा मसाला मुद्दाम घालते कारण दुधाचा मसाल्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्सच असतात आणि प्लस वेलची पूड असते. तुम्हाला नुसतं केशर घालायचं असेल तर नुसतं केशर घातलं तरी चालेल, किंवा नाही घालायचं काहीच, तुम्हाला फक्त नारळाचीच चव हवी आहे तर तुम्ही नाही घातलं, स्किप केलं हे तरी चालेल. हे आता छान जरा गार होऊ दे. आता आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण याचे लाडू करू शकतो. आणि हा जो आपण बदाम रोस्ट करून घेतला होता तुपामध्ये तो लावूया लाडवाला आणि अगदी हलक्या हाताने ते गोल वळायचं.
मिश्रण थोडंसं चिकट वाटलं तर हाताला थोडंसं तूप लावा आणि मग बळले तरी चालेल. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. जर तुम्हाला त्याच्यात घोळवायचे असेल तर तुम्ही हे असे छान दिसण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये पण घोळवू शकता आणि मग घोळवलेत की नंतर त्याच्यावर बदाम लावा. मी दोन्ही दाखवते तुम्हाला. घोळवल्यानंतर थोडंसं हलकंसं गोल करायचं आणि मग परत बदाम लावायचे. हे असे घोळवून जर असे केलं ना तर ते जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते त्याला व्यवस्थित चिकटतं. सुरेख झालेले आहेत आपले नारळ मलईचे लाडू, खूप छान झालेत. मी जे प्रमाण दिलंय त्या प्रमाणात माझे 8 लाडू झालेले आहेत. तो अंदाज घेऊन तुम्ही तुमचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नक्की करून बघा, करायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला तेवढेच उत्कृष्ट. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लीनाज सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय आणि नारळी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा.